सौरऊर्जा जोडणीच्या नावाखाली झाडांची कत्तल, सावर्डे ते नरंदे व सावर्डे ते मौजे तासगाव रस्त्यावर प्रकार. केंद्र सरकारने अंमलात आणलेल्या सौरऊर्जा जोडणीचे काम चालू आहे. या सौरऊर्जा जोडणीच्या नावाखाली सावर्डे ते नरंदे व सावर्डे ते मौजे तासगाव तालुका हातकणंगले येथील या रस्त्यालगत असणाऱ्या झाडांची वीज वाहक ठेकेदारांकडून झाडांची अक्षरशः कत्तल केल्याचं दिसून येत आहे.
तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना वीज दिवसा मिळावी व शेतीला पाणी मुबलक मिळावं, तसेच सौर ऊर्जेपासून वीज निर्मिती केली जात आहे. ही वीज कमी किमतीची असून या ऊर्जेपासून सर्वांना भरपूर मोठ्या प्रमाणात फायदा व्हावा यासाठी केंद्र सरकारने सौर ऊर्जेचा प्रकल्प अनेक ठिकाणी राबवला जात आहे. असाच प्रकल्प नरंदे व मौजे तासगाव तालुका हातकणंगले येथे बसवण्यात आला आहे. या प्रकल्पातून तयार झालेली वीज एकत्रित करून सावर्डे वीज केंद्रामध्ये पुरवठा केली जात आहे आणि तेथून सावर्डे, नरंदे, तासगाव, लाटवडे, भेंडवडे, खोची आदी गावांना तेथून वीज पुरवठा केला जाणार आहे. यासाठी तासगाव ते सावर्डे व नरंदे ते सावर्डे या भागातून वीज वाहतूक करणारे विजेचे खांब रोवले गेले आहेत. हे विजेचे खांब रोवत असताना रस्त्यालगत असणारी मोठमोठी झाडं अनेक वर्षापासूनची डौलदारपणे उभी होती. या झाडांची अक्षरशः कत्तल केली असून ही झाडं नेस्तनाबूत करण्यात आली आहेत. एकीकडे निसर्ग वाचवाचा नारा देणारे सरकार अशा ठेकेदारांना वीज जोडणी करताना झाडांची कत्तल करण्यासाठी उत्तेजन करत असल्याची भावना निसर्गप्रेमींकडून व्यक्त केली जात आहे. अशा प्रकारचे प्रकल्प राबवत असताना निसर्गाची कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये याची दक्षता ठेकेदारांनी घेणं आवश्यक आहे. तरी सदरच्या वीज जोडणी प्रकल्पाचा ठेकेदाराने केलेले कृत्य अतिशय घृणास्पद असल्याचं दिसून येत आहे. ही झाडांची कत्तल पाहून निसर्गप्रेमी व सामान्य जनतेमधून हळहळ व्यक्त होतीये. याला संबंधित वीज अधिकाऱ्यांनी तात्काळ आवर घालावा, अन्यथा संबंधित ठेकेदाराविरुद्ध निसर्गप्रेमी आंदोलन करण्याच्या पवित्र्यात असल्याचं बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी दीपक यादव, सावर्डे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.